निवडणुकीच्या प्रचारात पैशांची उधळपट्टी होते हे कुणापासूनच लपून राहिलेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात 31 जानेवारी 2026च्या आधी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे विविध राजकीय पक्षांनी देखील आता कंबर कसली आहे. प्रचार प्रसारापासून राजकीय दौरे आणि बैठका सर्वच अगदी जोमात सुरू झालं आहे. पण या सगळ्यात भावी उमेदवारांकडून जर राज्य निवडणूक आयोगाकडे कोणती मागणी केली जात असेल तर ती आहे प्रचारासाठी वापरण्यात येणाऱ्या पैशांच्या मर्यादेत वाढ. महापालिका आणि जिल्हा परिषदांसाठी जानेवारी 2017 रोजी तर नगर परिषद आणि थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी ऑक्टोबर 2016 रोजी आर्थिक खर्चाची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. या मर्यादांबद्दल बोलायचं झालं तर महानगरपालिका निवडणुकीसाठी कमीत कमी 5 लाख आणि जास्तीत जास्त 10 लाख रुपये, नगर परिषद निवडणुकीसाठी 1.5 लाख ते 3 लाख रुपये, नगराध्यक्षांच्या निवडणुकीसाठी 5 लाख ते 10 लाख रुपये आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी 3 लाख ते 6 लाख इतका खर्च एखादा उमेदवार करू शकतो. पण जवळपास 4 ते 5 वर्षांच्या कालावधीनंतर पार पडणाऱ्या या निवडणुकांमध्ये 6 लाखात जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि 10 लाखात महानगरपालिकेच्या निवडणुका कशा लढवायच्या, असा प्रश्न आता उमेदवारांकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग यावर काय प्रतिक्रिया देतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच घालून दिलेल्या मर्यादा एवढेच पैसे प्रचार प्रसारादरम्यान उमेदवार खरंच खर्च करत असतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.